आषाढी एकादशी सोहळा जसा जवळ येईल तशी पंढरीत भाविकांची गर्दी वाढू लागली असून पदस्पर्श दर्शन रांग गोपाळपूर रस्त्यावरील पत्राशेडपर्यंत पोहोचली आहे. भाविकांना दर्शन रांगेत सुविधा देण्यासाठी एकीकडे प्रशासन आणि मंदिर समिती परिश्रम घेत असतानाच दर्शन रांगेत विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीने रांगेत उभा असणाऱ्या भाविकांशी आता चक्क सुरक्षारक्षकाने हुज्जत घातली आहे. सुरक्षारक्षकाने महिला भाविकांशी हुज्जत घालत भाविकांना धक्काबुक्की केली. यानंतर दर्शन रांगेतील भाविकांप्रती मंदिर सुरक्षा कर्मचाऱ्यांचा असणारा उद्धट आणि उर्मटपणा आता समोर आला आहे. याबाबत आता सदर सुरक्षा कर्मचाऱ्यावर भाविकांसह वारकरी संप्रदायातून संताप व्यक्त होत आहे. सदर सुरक्षारक्षकावर निलंबनाची कारवाई न करता गुन्हा दाखल करा, अन्यथा दर्शन बंद ठेवून आंदोलन करणार असल्याचा इशारा वारकरी पाईक संघाचे हरिभक्तपरायण रामकृष्ण महाराज वीर यांनी यावेळी दिला.
रामकृष्ण हरी. आज सकाळी उज्ज्वला सेतूवरती दर्शनासाठी निघालेल्या भाविकांना सुरक्षा रक्षकांकडून धक्काबुक्की करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार या ठिकाणी निदर्शनास आला. सदर कर्मचाऱ्यावरती निलंबनाची कारवाई न करता त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हा प्रकार पहिल्यांदा घडलेला नाही आहे, असं अनेक वेळाला घडलेलं आहे. आणि कर्मचाऱ्यांना पाठीशी घालण्याचं मंदिर समिती काम व्यवस्थापन व्यवस्थित करते भाविकांना सुखसुविधा देण्याच्या ऐवजी. आमची प्रामुख्यानं मागणी अशी आहे, जर आपण कुठल्याही पद्धतीची कठोर कारवाई करणार नसाल, तुमच्या कर्मचाऱ्यांना ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीने त्रास दिला तर आपण कर्मचारी मंदिर बंद आंदोलन किंवा काम बंद आंदोलन करतात, तर भाविकांच्या वतीनं दर्शन बंद आंदोलन केलं तर मंदिर समितीला ते परवडणार आहे का, याचं मंदिर समितीनं उत्तर देणं गरजेचं आहे. मंदिर समिती भाविकांच्या सुरक्षेचे उपाय करण्याच्या ऐवजी आपल्या कर्मचाऱ्यांची पाठराखण करण्यामध्ये व्यस्त आहे. याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे सकाळची घटना घडल्यानंतर मंदिर समितीनं गाभाऱ्यात लावलेले जे कॅमेरे आहेत ते कॅमेरे झाकून टाकून त्याच्यातून सुरक्षा रक्षक बाजूला काढलेले आहेत आणि फक्त विठ्ठलाची मूर्ती दिसते आहे. म्हणजे अजून सुद्धा मंदिर समितीचं व्यवस्थापन या ठिकाणी कर्मचाऱ्यांना आणि त्या सुरक्षा रक्षकांना, खाजगी सुरक्षा रक्षकांना पाठीशी घालण्याचं काम करते आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. मान्य जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, मुख्यमंत्री असतील, या सर्वांनी याच्यावरती गांभीर्यतेनं लक्ष देणं गरजेचं आहे. नसता या ठिकाणी भाविकांना दर्शन बंद आंदोलन करण्याशिवाय पर्याय उरणार नाही.